कोकणसाद live मध्ये आपलं स्वागत आहे. कणकवलीच्या प्रभाग क्रमांक 7च्या उमेदवार सुप्रिया नलावडे हे आपल्यासोबत आहेत. गेली 5 वर्ष त्यांनी पाहिलं तर या कणकवलीमध्ये प्रभाग क्रमांक 7च्या ठिकाणी विविध विकास कामे केली आहेत आणि आता पुन्हा त्यांना संधी या जनतेने दिली आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला पुन्हा या जनतेने संधी दिली प्रभाग क्रमांक 7 म्हणून. आता अंतिम टप्प्यातला प्रचार सुरू आहे, कशा पद्धतीचं वातावरण आहे, काय सांगा?
नमस्कार, मी सुप्रिया समीर नलावडे, प्रभाग क्रमांक 7 मधून भाजपची नगरसेविका म्हणून उमेदवार आहे. प्रचार गेले 15 दिवस आमचा खूप मोठ्या जोमाने सुरू आहे. महिला वर्ग वारंवार मला साथ देत आहे आणि माझ्यासोबत कायम प्रचारामध्ये सहभागी होत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा महिलांचा प्रतिसाद माझ्या प्रचारामध्ये आहे.
तुम्ही एक महिला आहात, गेल्या वेळी 5 वर्ष तुम्ही ह्या प्रभागामध्ये नगरसेविका होता. महिला म्हणून समीर नलावडे नगराध्यक्षपदाचे उमेदवार, ते गेल्या वेळी नगराध्यक्ष होते. महिला म्हणून घर सांभाळावं लागतं, मुलांचा व्याप असतो, नोकरी व्यवसाय तुम्ही करता, तारेवरची कसरत होते या <laughs> निवडणुकीमध्ये, प्रचारामध्ये काय?
बरोबर आहे तुमचं. म्हणजे एक महिलेला घर आणि समाज असं दोन्ही तारेवरची कसरत असते. त्याच्या व्यतिरिक्त माझी नोकरी पण आहे. पण लोकांच्या जर बघितलं, जनतेच्या खूप माफक अपेक्षा असतात. म्हणजे त्यांना असं काय माझ्याकडून वेगळं काही नको असतं. मग जेव्हा काही त्यांच्या समस्या असतात तेव्हा मी त्या नगराध्यक्ष साहेब असताना त्यांच्यामार्फत मी त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंवा काही प्रोग्राम असतील तर त्यांच्या तेव्हा मी अटेंड करत असते. त्याच्यामुळे माझा जनतेशी कंटिन्यू संपर्क हा येतच असतो.
महिला जी लोकसंख्या आहे ती मोठी आहे. आपल्याकडे बघितलं तर कणकवली देखील आहे किंवा कणकवलीत बहुसंख्य ज्या महिला बचत गट आहेत, त्यानंतर बहुसंख्य पदर प्रदेश म्हणजे बऱ्याच जे संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून देखील तुम्ही प्रेझेंट होता, त्यांना सगळी मदत करता बचत गट आहे, त्याबद्दल काय सांगा?
माझे मिस्टर समीर नलावडे यांनी हे जे संस्थापक आहेत पदर प्रतिष्ठानचे, त्यांच्यामार्फत आम्ही वेगवेगळे उपक्रम प्रतिष्ठानतर्फे राबवत असतो आणि त्याच्यामध्ये महिलांचा सहभाग असतो. म्हणजे त्यांची संकल्पनाच अशी होती की महिलांनी एकत्र आलं पाहिजे आणि जास्तीत जास्त महिलांनी एकत्र आलं पाहिजे. तर आम्ही त्याच्यासाठी पदर प्रतिष्ठानची स्थापना केली. मी पण त्याची पदाधिकारी आहे. त्याच्यामध्ये आम्ही काय केलं, सुरुवातीला एक ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपमध्ये ज्या महिला उद्योजिका आहेत त्यांच्यामार्फत आमच्याच ग्रुपमधल्या महिलांना हातभार लागेल अशा पद्धतीचं त्यांच्याकडनं काम करून घेतलं आणि त्यांचे जे कस्टमर होते, गिराईक होते, त्यांनी एखादं प्रोडक्ट केलं किंवा नुसतं प्रोडक्ट नाही, बाकीही आहेत की जसं की त्यांनी एखादा डान्स क्लास असेल तर डान्स करणाऱ्या पण महिला होत्या, मग त्यांना ते कस्टमर मिळत होते. अशा पद्धतीचे छोटे मोठे उद्योगधंदे आम्ही आमच्या प्रतिष्ठानमार्फत सुरू ठेवलेले आहेत.
समीर नलावडे यांनी बऱ्याच बहुतांश महिलांना व्यासपीठ मिळवले, संधी उपलब्ध दिली. तशा पद्धतीने आता नगरपंचायतमध्ये बहुसंख्य महिला राज देखील येईल, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने तुम्ही इतर महिलांसाठी मदत कराल?
का आपण कायम म्हणत असतो की महिला ही म्हणजे शक्ती, स्त्री शक्ती आहे आणि त्याचं खरंच ती महान आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की आम्ही 9 दुर्गा ज्या आहोत, 9 वॉर्डमध्ये महिलांना आरक्षण आहे, तर नक्कीच आम्ही नगरपंचायतीचा जो महिला राज आहे तो नक्की सगळ्या महिलांना सबलीकरण महिलांचं करेल आणि त्याच्या अंतर्गत आम्ही वेगवेगळे उपक्रमही राबवू महिलांसाठी. आणि महिलांचे जे समस्या आहेत, आता जनरली बघितलं तर कॅन्सर इश्यू जो आहे महिलांमध्ये तो जास्त आहे, तर त्याच्यासाठी आम्ही वारंवार त्यांचं वॅक्सिनेशनचा एखादा शिबिर कॅम्प राबवू आम्ही. त्याचप्रमाणे महिलांसाठी जे उपयुक्त आहे, जसं की वयोवृद्ध महिला असतील तर त्याच्यासाठी आम्ही फिरते दवाखाने जे आहेत त्या पद्धतीचा एखादा उपक्रम राबवण्याचा मानस आहे.
तुमच्या प्रभागामध्ये बहुसंख्य बघितलं गेलं तर बाजारपेठेचा वॉर्ड आहे, म्हणजे बाजारातली लोकसंख्या आहे आणि हे बाजारपेठेतील लोकसंख्या नेहमी तुमच्या नलावडे घराण्याशी पाठीशी राहिलेली आहे. यावेळी काय वाटतं तुम्हाला?
जशी गेल्यावेळी मला जनतेने भरभरून प्रेम दिलं, मला सगळ्यात जास्त मताधिक्य होतं, त्याचप्रमाणे मला आताही खात्री आहे की मला सर्व जनतेचं, माझ्या वॉर्डमधल्या सर्व जनतेचं भरभरून प्रेम मिळणार आहे आणि माझा विजय नक्की होणार आहे.
पालकमंत्री नितेश राणे आहेत, त्यानंतर समीर नलावडे आहेत, खासदार नारायण राणे यांनी तुम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवून पुन्हा संधी दिली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
त्या संधीचं सोनं करेन मी. पालकमंत्री नितेश साहेब, राणे साहेब, तसंच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहेत, त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्याचा नक्कीच मी विश्वासात सार्थ करून दाखवीन आणि वेगवेगळे उपक्रम घेईन माझ्या वॉर्डमध्ये. जसं की अजून एक प्रोजेक्ट आहे आमच्याकडे, स्ट्रीट लाईटचं कमतरता आहे, तर सोलारवर चालणारी स्ट्रीट लाईट जी उजेड असताना बंद होईल आणि काळोख झाल्यावर चालू होईल, अशा पद्धतीचे जे उपक्रम आहेत ते नगराध्यक्षांमार्फत करून घेण्याचा प्रयत्न असेल.
विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली जाते. विकास, फक्त विकास, आरोप प्रत्यारोप टीका टिप्पणी न होता विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली, कसं बघता या?
नक्कीच, कारण गेली 7.5 वर्ष, 5 वर्ष आमची हक्काची होती आणि त्याच्यानंतर 2.5 वर्ष, एकूण 7.5 वर्ष आमचे जे पूर्ण टीम होती, नगराध्यक्ष प्लस आमचे जे नगरसेवक होते, त्यांनी पूर्णपणे कणकवलीचा विकास हेच ध्येय ठेवून काम केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की सगळ्या वॉर्डमध्ये चांगल्या पद्धतीचा विकास झालेला आहे. 5 वर्षात जेवढं काही शक्य होईल तेवढं आपण केलेलं आहे आणि याही पुढे आपण करत राहणार आहोत. त्याच्यामुळे जनता आमच्या पाठीशी नक्की आहे.
काय आवाहन करा तुमच्या या प्रभागातील जनतेला?
मी जनतेला सांगेन, तुम्ही विरोधकांच्या टीका टिप्पणीकडे लक्ष न देता जी विकास कामे केलेली आहेत, ज्या ज्यावेळी आपल्या समस्या होत्या त्या त्यावेळी माझ्यामार्फत किंवा माझे पती समीर नलावडे यांच्यामार्फत आपण सॉल्व्ह केलेले आहेत, ते लक्षात घेऊन आम्हाला भरघोस मतांनी विजयी करा, एवढं आव्हान.
निश्चितच या होत्या सुप्रिया नलावडे मॅडम. त्यांनी सांगितले आहे की भरघोस मतांनी विजयी करा, महिला राजिया आपल्या ज्या भाजपच्या नगरसेविका त्या सर्व निवडून येतील असाही देखील त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.